श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी हे बेडशीट मागवलेलं आहे आणि मी तुम्हाला ह्याची लिंक आहे ना ती देते. खूप छान आहे. तुम्हाला हे नको असेल, दुसरं पाहिजे असेल, दुसऱ्या कलरमध्ये पाहिजे असेल तर त्याची पण मी लिंक तुम्हाला देते. खूप छान आलेलं आहे. याच्यामध्ये मला कॅश रिवॉर्ड पण भेटलं आणि नंतर ते माझ्याकडून हरवलं. तर जाऊ देत. बेडशीट उत्तम क्वालिटीचं आलेलं आहे, जास्त महाग पण नाही आहे, 300च्या आतमध्येच आहे. आणि हे बघा, घातल्याच्या नंतर हे बेडशीट असं दिसतं. तोपर्यंत आमच्या परीबाईनं इथे येऊन माती लावलीच. पांढरं म्हटल्यावरती, व्हाईट म्हटल्यावरती असंच येतं. मला कधी कधी समजत नाही बेड हा आमच्यासाठी का हिच्यासाठी. का खेळायच्या क्लासला जाणार? काय
खेळायच्या तर खेळायचीच जाणार.
बघू, मला सरळ बसून सांग, कुठला खेळायचा क्लास?
खेळायची क्लासच.
कशाला?
हे
हे दोघं अंथरुण, मला बरं नाही तर या दोघांनी अंथरुणावरती पण घाण करून टाकली आहे.
मी त्याच क्लासला जाणार.
नाही नाही, उद्यापासून स्कूलला जायचं. चुपचाप.
पाणी छानी आणि गाण.
तर सध्या आम्ही चाललेलो आहे डॉक्टरकडं. सध्या मेडिकल इश्यू आहे, त्यामुळे आम्ही काम बंद ठेवलं आहे. मी माझं काम तर बंदच ठेवलं आहे. आता थोडे दिवस आराम करायचा, काय पर्याय नाही दुसरा. किती वेळ लावणार आहे? हे बाकी भारी केलं आहे. मोबाईल बघतच गाडी पण वळवायची, मोबाईल बघतच. काय करायचं या लोकांचं? बाबू, अंशवर लक्ष द्या. हां. त्यानंतर डॉक्टरकडून आल्याच्यानंतर मला जायचं होतं थोडंसं बाहेर, आणखी एक थोडंसं काम होतं, तर तिकडं गेले होते आणि तिथला हा व्ह्यू मला खूप आवडला, म्हटलं तुम्हाला दाखवावा. त्यानंतर जरासं इथं एअरटेलमध्ये आले, नवीन कनेक्शन घ्यायचा विचार होता पण काही नाही घेऊ शकले, कारण माझ्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते. आणि झालं आहे असं की नंबर बंद पडला आहे माझा, त्यामुळं मला काही नवीन नंबर घ्यायला OTPच मिळत नाही आहे. म्हणजे नवीन नंबर म्हणजे आहे तोच नंबर हवा आहे, फक्त पोर्ट आउट करून हवा आहे, पण तो काही होत नाही आहे. त्यानंतर स्वामींच्या दर्शनाला आली. सध्या तर मी स्वामींवर फार नाराज आहे, त्यामुळे दर्शन घेऊन मी जाऊन बाहेर बसले, कारण आपण कधी कोणाचं काय वाईट करत नाही आणि आपल्या बाबतीत कायम वाईट होतं आणि जे वाईट करतात त्यांचं छान होतं, असं का बरं? का मला काही समजत नाही कधी कधी. तर अंश बाबा गेले होते दर्शनाला. सध्या तरी घरी ते पारायण घालतेत ना, त्याच्यामुळं. तर मी खूप नाराज होते. हल्ली मी रुसलेलीच आहे स्वामींवरती जास्त, कारण कायम असंच होतं की जे आपलं वाईट करतं त्यांचं खूप छान चांगलं चालतं आणि आपण कोणाचं वाईट करत नाही आणि आपलं कायम काही ना काहीतरी इश्यू होतच असतो किंवा आपला हेल्थ इश्यू होत असतो, सगळ्या गोष्टी. मग असं का बरं? मला हे कधी कधी समजत नाही. पण चला असू दे, आमचं भांडण चालणारच. तर हे खूप छान मंदिर आहे, हे चंदननगरमध्ये आहे आणि खूप छान आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. कोणाला मदत करायची असेल तर करू शकता. मी पुढं त्याचा स्कॅन कोड देईन, कारण त्यांनी बाहेर लावला होता तो स्कॅन कोड.
तर हे अंशच्या पप्पांनी असं शूट केलं आहे, मी केलेलं नाही आहे. तर त्या QR कोडला स्कॅन करून तुम्ही त्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये पण ॲड होऊ शकता किंवा मदत काय करायची असेल मंदिरासाठी तरी करू शकता. खरं तर मी इथं पहिल्यांदाच गेले होते, मी याच्या अगोदर कधीच नव्हते गेले. आणि हे खूप छान असं मंदिर आहे, खूप शांत आहे आतमध्ये. मी बाहेरच बसले होते. तर हे असं रोड टच मंदिर आहे, जास्त लांब पण नाही आहे. आणि ह्या तोच QR code, तर हा माझाच राहिलाच स्कॅन करायचा, तर मी नंतर करेन. आणि इथून ज्यावेळेस पौर्णिमा वगैरे असते तो खूप छान असतं इथं. घरी आल्याच्यानंतर अंशचंच आणि अंशच्या पप्पांचं चाललं होतं की चिकन खायचं आहे, तर बनवणं तर भागच आहे. आणि माझ्या बहिणी येणार होत्या, तर त्यांच्यासाठी कपाट खाली करणं गरजेचं आहे. हे कपाट खूप दिवस झालं वरती ठेवलं होतं लाकूड.
किती मस्त आणि भारी तर्री येणार आहे ना याला, काय सांगायचं. तर सध्या तरी मी काम करत नाही आहे. माझा अवतार खूप खराब झालेला आहे, कारण आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो आहे. अवतार खूपच खराब आहे. तर सध्या थोडीशी तब्बेत ठीक नाही आहे, त्यामुळे मी डॉक्टरकडे जाणं येणं चाललं आहे, त्यामुळं काम नाही करत आहे. आणि यांना खायचं होतं चिकन, म्हटलं चला बनवूया. कोण बनवणार मग? <laughs> तुम्हाला आपला व्हिडिओ कसे वाटतात सांगायला अजिबात विसरू नका.